राज्यातील निवासी डॉक्टर ७फेब्रुवारीपासून संपावर. राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांच्या विविध मागण्यांसाठी प्रशासन आणि शासन गेल्या वर्षीपासून तोंडी आश्वासने देत आहेत. डॉक्टरांच्या मागण्यांची दखल घेतली जात नसल्याने राज्यातील सर्व निवासी डॉक्टर बुधवारी दिनांक ७ संध्याकाळी ५ वाजल्यापासून बेमुदत संपावर जाणार आहेत. सेंट्रल मार्डने गेल्या वर्षी ३ जानेवारीला संप मागे घेतला होता, परंतु आज त्या आश्वासनाला ३९३ दिवस उलटून गेले आहेत, तरीही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. सेंट्रल मार्डने आजपर्यंत २८ पत्र लिहून प्रशासकीय आणि मंत्रीस्तरावर पाठपुरावा केला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी ४ ऑक्टोबर रोजी झालेल्या भेटीत डॉक्टरांच्या सर्व मागण्या लवकरात लवकर सोडवण्याची तोंडी आश्वासनं देऊनही अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. एक जबाबदार नागरिक आणि डॉक्टर या नात्याने संपादरम्यान रुग्णसेवेला अडथळा निर्माण झाल्याबद्दल आम्ही अत्यंत दिलगीर आहोत आणि सर्व आपत्कालीन सेवा कायम राहतील. तसेच संपादरम्यान कोणत्याही बाधित रुग्णांच्या काळजीची जबाबदारी पूर्णपणे सरकारवर असल्याचे सेंट्रल मार्डचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित हेलगे यांनी सांगितले. निवासी डॉक्टरांच्या मागण्या: वसतिगृह निवास, कनिष्ठ आणि वरिष्ठ निवासी डॉक्टरांसाठी पुरेशा वसतिगृह निवासाची उपलब्धता, स्टायपेंडचे नियमितीकरण, आजपर्यंतचे थकीत स्टायपेंड मंजूर करून दर महिन्याच्या १० तारखेपर्यंत निवासी डॉक्टरांच्या बँक खात्यामध्ये स्टायपेंडचा भरणा, स्टायपेंड वाढ केंद्रीय संस्थांप्रमाणे स्टायपेंडचे पेमेंट देण्यात यावे. प्रतिनिधी भागीनाथ गायकवाड.